परांड्याला नवनाथ जगतापांच्या मार्गदर्शनाखाली. साधा गावचा माणूस सरपंच झाला तर का कौतुक आहे तुमचं टीमचं. अतिशय चांगल्या कुस्त्या, एक रुपया फुकट जाऊ दिला नाही. हे काय सोपं आहे का? त्यासाठी हे अवतार पुरुषाचं काम आहे. चित्र टिपायला लागलेला पत्रकारांनी लेखण्या असलं रत्न पोटी जन्माला येत आहे. कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरेक वाटे देवा. जीवनात पुण्य केलंय म्हणून योगेंद्र इथं तुमच्या पोटी कुस्ती बघा. सतपाल एक मिनिट हात वरती. सतपाल माळशेज तालुक्यात मेडद हे गाव आहे आणि पैलवान रविराज उर्फ शिवा चव्हाण पंढरपूर तालुक्यात बाबळगाव. दोन्ही पोरं सोलापूर जिल्ह्यातली. रविराज सराव करतोय आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे. अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार यांचा पट्टा आणि समोर सतपाल सोनटक्के सराव करतोय परांड्याला नवनाथ जगतापांच्या मार्गदर्शनाखाली.
चला.
पैलवान माऊली कोकाटे चला, आशिष होटा चला. या कुस्तीचं आकर्षण पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ढोले साहेब, ही कुस्ती पुऱ्या महाराष्ट्राला आकर्षित करणारी कुस्ती आहे. हा काही करून योगेंद्रनाथांनी अट्टाहास झाला होता की रविराज चव्हाणची कुस्ती ही झाली पाहिजे, सतपाल बरोबर झाली पाहिजे, महाराष्ट्रातल्या पोराबरोबर झाली पाहिजे. आणि बोलल्याप्रमाणे आयोजन कमिटीनं तो अट्टाहास पूर्ण केलेला आहे. भाऊसाहेब पडळकर पंचाची भूमिका, जी कुस्ती कमिटी आहे त्यामध्ये विश्वस्त आहेत ते योगेंद्रदादाचे. पंचाची भूमिका साकारतात, कुस्तीतलं ज्ञान आणि भान आहे त्यांना. विनायक शेळके, समीर ढोले, झडगे मामा, झगडे मामा, कौतुक आहे तुमचं टीमचं. अतिशय चांगल्या कुस्त्या, एक रुपया फुकट जाऊ दिला नाही. एश देवकर या सर्व टीमचं कौतुक आहे. रवींद्र कराळे, सादिक आतार आणि इंद्रमान धवे या सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे. अध्यक्ष योगेंद्रदादा पवार कौतुकास पात्र ठरतात. कब्जा घेतलेला आहे रविराज चव्हाण. सतपालचा कब्जा रविराजनं घेणं. माऊली कोकाटे आणि आशिष हुड्डा चला. सिकंदर शेख आणि भोला ठाकूर चलो. शिवराज राक्षे आणि शेंडी कुमार, पिंटू काका काळे आपण आतमध्ये या. पंचाची नियुक्ती आपली न्यायदान करण्यासाठी झालेली आहे माऊली आणि आशिष हुड्डाच्या. हो, जगातला आपल्या गटातला नंबर 1 पैलवान हा वरचा रविराज चव्हाण. उद्याच्या कालखंडामध्ये राष्ट्रकुलचा ऑलिम्पिकचं नेतृत्व करण्याची त्या मनगटात ताकद आहे. आणि खालचा तो सतपाल एक गुंठा जमीन नाही. सोलापूर जिल्ह्यातला मेळतचा आहे, पत्र्याचं छप्पर आणि पत्र्याच्याच भिंती आहेत. गरिबाची पोर आहे, दोन्हीच्या दोन्ही टाळ्या करा की दोघांसाठी. आणि आला आला या महाराष्ट्राचं वैभव आलं, माऊली कोकाटे, पुणे जिल्ह्याची शान. करा की टाळ्या. कसा आहे? असला वाटत नाही का एखाद्या घरात असावं? नुसता शेजाऱ्याचा एकर कधी एका निघतो एवढी वाट बघायची. शाबास. आबा सोल सातारा पंच म्हणून चला आणि लाल भडक गाजरासारखं आशिष होड्डा आलं. काय करायचं 100 पोरण गावामुळे? तब्येत काय उगीच होते का? पहाटे 4ला लोण्याचा गोळा पोटात जातोय, स्टिंग पिऊन पैलवान होतोय. आम्हाला बोलासाठी आले युगेंद्र दादाने. माझी गोळी कडू आहे पण गुण नक्की येतो. भाऊ नीरा भीमावर आलो होतो मी, त्रिमूर्तीला आलो होतो रणजित दादा, आज इथं बारामतीला आलोय. हे मैदान तरुण पिढी सशक्त व्हावी, बलंड व्हावी, बलशाली व्हावी यासाठी आहे. अँड्रॉइडचा जमाना आहे, रात्रीच्या 2-2 वाजतो 3-3 वाजतो तरुणाई जागी राहते. मनोरंजनासाठी कार्यक्रम घेतला नाही युगेंद्र दादानं. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, औद्योगिक विविध क्षेत्राला या भारत देशाचे योगदान. आपले आजोबा शरदचंद्रजी पवार साहेब पद्मविभूषण, महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री, कसलाच गर्व नाही. साधा गावचा माणूस सरपंच झाला तर काकत बँड झाल्यासारखं रस्त्याने फिरते. हे काय सोपं आहे का? त्यासाठी हे अवतार पुरुषाचं काम आहे. शाबास. रविराज चव्हाण अग्रेसिव्ह मोडमध्ये वारंवार सतपालचा कब्जा घेतोय. कुस्तीत कुणाची वतनदारी चालत नाही. जो कष्ट करेल त्याला लाल माती साथ देते. इथं ऑलिम्पिक वीर खशाबा जाधवांची गॅलरी तयार केली युगेंद्र दादांनी. शाळेच्या विद्यार्थ्यांनी 8 आणि 4 आणि रुपया 12 आणि असा गोळा करून 23 जून 1952 हेलसिंकी ऑलिम्पिकला पाठवलं होतं. जगाच्या क्रीडांगणामधून ऑलिम्पिकचं पहिलं पदक या भारताला मिळवून दिलं. भारताचा तिरंगा वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची छाती फुलून आली हेलसिंकी ऑलिम्पिक मध्ये.
या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं ती कीर्तिमानी केलेली आहे. मारुतीभाऊ माने, या मारुतीभाऊ मानेला या देशामध्ये सन्मान प्राप्त करून दिला तत्कालीन पंतप्रधान राजीवजी गांधी साहेब आणि त्यांच्या जोडीला काम पाहणारे या महाराष्ट्राचे भीष्म पितामह, संरक्षण मंत्री म्हणून उत्कृष्ट काम असणारे सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब एका पैलवानाला खासदार केलं होतं. जुनी एक म्हण आहे, पैशाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. जे जे पवार साहेबांच्या सानिध्यात आले त्यांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. त्याचं उदाहरण आहे निलेश लंके. विविध क्षेत्राचा अभ्यास असणारा माणूस, साधा एखाद्या सभेमध्ये जयघोष करणाऱ्या माणसाला सुद्धा ओळखणारे व्यक्तिमत्व, जिल्ह्यातला नाही, राज्यातला नाही, देशातला माणूस असू द्या, किती सर्व स्मरणशक्ती, एखादा दैवी माणूसच असं काम करू शकतो. हो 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 वाहेगुरु, काहीतरी घडतंय. रविराज चव्हाण एक रंगी घालून ओ हो हो, मंजिलें उन्हें को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. पैलवान आशिष हुड्डा आणि माऊली कोकाटे या कुस्तीला पाहुणे म्हणून उद्योगपती श्रीनिवास बापू पवार आणि माजी सहकार मंत्री सन्मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील पाहुणे म्हणून आखाड्यामध्ये येतील. महाराष्ट्रातल्या एका तगड्या कुस्तीला प्रारंभ होतोय आणि पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी आबा सूळ. चला लगेच कुस्ती लागेल. पाहुण्यांना विनंती आहे आपण आतमध्ये यावं. बारामती अख्ख्या जगाला प्रसिद्ध महासत्ता अमेरिका असू द्या, इराण, इराक पवार साहेबांच्या माध्यमातून आणि सॉरी
पवार साहेबांच्या बाजूने आणि सॉरी.
ये है लंबे रेस का घोडा रविराज चव्हाण, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल, गाव बाबळगाव टाळ्या.